हाय स्टुडंट्स, जय महाराष्ट्र. आपला व्हिडिओ बनवण्याचा अ, बनवण्याच्या पाठीमागचा हाच हेतू आहे की महाराष्ट्रातील मुलं जास्तीत जास्त नोकऱ्या अ, त्यांनी मिळवल्या पाहिजेत. त्यासाठी अ, आपण हे व्हिडिओ अ, बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इंग्लिशबद्दलची स्ट्रॅटर्जी समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने इंग्लिशची स्ट्रॅटर्जी असावी किंवा काय केलं पाहिजे. मग बँकिंग असू द्या किंवा एम पी सी असू द्या, प्रत्येक अ, अ, जो सिलेबस आहे त्यामध्ये इंग्लिश हा इंग्लिश हा गेम चेंजर ठरतो. त्यामुळं अ, इंग्लिशची स्ट्रॅटर्जी व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. तर इंग्लिशबद्दल थोडंसं जाणून घेऊया आपण काय आहे ते. इंग्लिश बघा, अ, इंग्लिश हा सब्जेक्ट प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तो आता अ, येत आहे आणि चांगल्या वेटेजला तो येत आहे. आणि जर बँकिंगचा आपण विचार केला तर बँकिंगमध्ये तर इंग्लिश हा गेम चेंजर आहे टोटली. त्यामुळे इंग्लिशवरती चांगली अ, पकड असणे, चा अ, चांगली पकड असणे व अ, चांगला त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं इंग्लिशची स्ट्रॅटर्जी सांगत असताना सगळ्यात महत्त्वाचं बघा, इंग्लिशसाठी आपण डेली एडिटोरियल पेज वाचलं पाहिजे, भले ते द हिंदू असू द्या किंवा the Indian express असू द्या. जर आता ते कुठून करायचं, काय करायचं ते पण तुम्हाला सांगतो. तुम्ही इझी इझिली ते अ, याच्यावरती जाऊ शकता. टेलिग्राम, आपलं टेलिग्राम सगळ्यांकडे असेल, त्या टेलिग्रामवरती जाऊ शकता आणि त्याच्यावरती वरती टाईप करा the Indian Express editorial page किंवा the Indian express टाका किंवा द हिंदू टाका. त्या अ, त्याच्यामधून एक पेज घ्या तुम्ही आणि ते डाउनलोड करा आणि ते वाचायला सुरुवात करा. आता तुम्हाला सुरुवातीला आहे ना, ते याच्यामध्ये थोडंसं इंग्लिश असा विषय आहे की तो लगेच आपल्याला अ, हे होत नाही, अ, म्हणजे आपण त्याच्याशी लगेच एवढं हे करू शकत नाही म्हणजे त्याच्याबद्दल. पण जर आपण हळूहळू हळूहळू थोडं थोडं केलं तर ते शंभर टक्के होऊन जाईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त डेली करणं गरजेचं आहे. तुम्ही रोज इंग्लिश एडिटोरियल हे वाचणं गरजेचं आहे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये अ, त्या लेवलची इम्प्रुव्हमेंट पाहिजे असेल तर. ते आता हे ही गोष्ट झाली एडिटोरियलची, कारण इथेच खूप मुलं अ, अ, थोडंसं कंटाळा करतात, किती वाचायचं, काय वाचायचं, आणि वाचल्यानंतर पण अ, पाहिजे तशी इम्प्रुव्हमेंट किंवा पाहिजे तसं अ, त्यांना वाटत नाही की हा आपला स्कोर वाढू शकतो किंवा काय. मग त्याच्यासाठी दुसरं एक सांगतो, ते एक झालं एडिटोरियल पेज रोज वाचायचे, नाही समजलं तरी रोज वाचत राहायचे, कंटिन्यू वाचत राहायचे. तुम्हाला एका महिन्याने, एक महिना दोन महिन्यांनी तुम्हाला इम्प्रुव्हमेंट कळून जाईल. दुसरी गोष्ट, अ, आता मी याच्यावरती प्रमोशन करत नाही आहे की अ, अ, म्हणजे कोणत्या एका इन्स्टिट्यूटचं नाव घेतो किंवा काय, पण मी केले म्हणून तुम्हाला मी सांगतोय. अ, अड्डा टू फोर सेवन आणि टेस्टबुक ह्या दोन अ, जे अ, हे दोन ॲप्लिकेशन घ्या आणि त्या ॲप्लिकेशनमधून तुम्ही अ, इंग्लिशच्या अ, ज्या सेक्शनल मॉक आहेत त्या द्यायला तुम्ही सुरुवात करा. मग त्या दिल्यानंतर तुम्हाला जाणवेल की हा आपलं काय चुकतं आणि दिल्यानंतर त्याचं ॲनालिसिस पण करायचं. ब- बरीचशी मुलं मॉक सोडवताना इंग्लिश हा सेक्शन स्किप करतात आणि क्वांट आणि रिझनिंग सोडवतात. हे न करता, ही चूक आहे, हे न करता आपल्याला इंग्लिशचा पण तेवढा सराव करणं गरजेचं आहे. त्यामुळं ते तुम्ही करत राहा. जर तुम्हाला अजून काय वाटलं तर मी अ, तुम्हाला नक्कीच गाईड करीन. आणि तुम्हाला जर वाटत असेल की सर तुम्ही इंग्लिशचं शिकवलं पाहिजे किंवा आम्हाला समजत नाही आहे, शिकवलं पाहिजे. तर मी महाराष्ट्राच्या, खास महाराष्ट्राच्या मुलासाठी करण्याचा प्रयत्न आहे, कारण आपल्या मुलांना थोडंसं गाईड करणं खूप गरजेचं आहे या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. तर व्हिडिओ पण बघत राहा आणि जर तुम्हाला वाटलंच की अजून सर तुम्ही हे केलं पाहिजे किंवा अजून काही केलं पाहिजे तुमच्यासाठी, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. त्या पद्धतीनं आपण निर्णय घेऊयात की पुढं अजून काय करू शकतो किंवा अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत राहीन. Thank you.